महाराज, परमेश्वर सदैव आपल्या सोबत असतो आणि तो सदैव असतोच असतो, फक्त तिथे आपण विसरतो की तो आपल्या सोबत आहे. आणि ज्या ज्यावेळी विसरतो त्या त्यावेळी माणूस स्ट्रेसमध्ये येतो, त्या त्यावेळी तो चिंतेत जातो आणि माणूस चिंतेत गेला की तो काहीतरी चुकीचं काम करतो किंवा त्याच्याबरोबर काहीतरी घटना घडते. भक्ती करायला सुरुवात करतो, खूप भक्ती करतो, भक्ती करतो, भक्ती करतो आणि ईश्वर त्याला प्रसन्न होतो. आता त्याचं असं काय गोल नसतं की बाबा मी भक्ती केली म्हणजे मला ईश्वर प्रसन्न झाला तर मी काहीतरी त्याला मागेल, असं त्याच्याकडे काय त्याला इच्छा नसते त्याची की बाबा भक्ती करायची, परमेश्वर प्रसन्न झाला झाला झालं, त्याचं दर्शन झालं, एवढंच माझं भाग्य, दुसरं काय मला नको. तर परमेश्वर ज्यावेळी प्रसन्न होतात, ईश्वर प्रसन्न होतात त्याला, आणि ते म्हणतात की बसा, तू माझी खूप भक्ती केलेली आहे, खूप कठीण कठीण भक्ती केलेली आहेस आणि मी तुला प्रसन्न आहे, आता वर माग, तुला काय पाहिजे. तो मला, हे परमेश्वरा, मला काही नको, तुमचं दर्शन झालंय आताच मला समाधान मिळालं. म्हणजे असं होत नाही, ज्या ज्यावेळी मी येतो त्या त्यावेळी काहीतरी देऊन जातोच, तू काहीतरी तुला मागावंच लागेल. मग तो व्यक्ती म्हणतो की ठीक आहे, आता तुम्ही जर एवढंच सांगताय तर मग माझी एकच इच्छा आहे की तुम्ही सदैव माझ्या सोबत राहा. परमेश्वर खूप दयाळू आहे, तथास्तु, मी सदैव तुझ्या सोबत राहील. झालं. पण म्हणजे प्रमाण काय, तू सोबत राहशील याचं प्रमाण काय बाबा, तू तर राहून तू दिसणारच नाही दुसऱ्या कोणाला, त्याचं प्रमाण मला कसं काय कळणार की तू माझ्या सोबत आहे. जिथे जिथे तू जाशील तिथे तिथे तुझी पावलं दिसतील आणि माझीही तुझ्या सोबत पावलं दिसतील. म्हणजे चार पावलं दिसतील, तुझी दोन दिसली तर माझी इकडे दोन दिसतील, तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे पावलं दिसतील. आणि एवढं बोलून परमेश्वर अंतर्धान होतो, सगुण रूपातून निर्गुण रूपामध्ये जातो, दिसायचे बंद होतो आणि तो चालायला सुरुवात करतो. आता तो असं चालतो, चालला की त्याला दिसतो की अरे इथं पण पाऊल आहे, अच्छा आहे बरं का, बरोबर आहे. परत पुढे जातो, पुढे जाऊन बघतो. आता नवीन नवीन आहे ना, नवीन नवीन एखादी गोष्ट मिळाली की आपण ती सारखी चेक करत बसतो. नवीन घड्याळ घेतलं किंवा नवीन एखादा दागिना घेतला तर त्याच्याकडे आपण सारखं सारखं बघत बसतो. तसं त्याला पण कुतूहल वाटतं की अरे परमेश्वर आहे की नाही सोबत, आणि तो चेक करत राहतो की अरे आहे बरं काय.
मी बघितलं.
असं बरेच दिवस जातात. एके दिवशी भयंकर मोठं वादळ येतं आणि हा एका यात्रेला निघालेला असतो, कुठेतरी निघालेला असतो, भयंकर मोठं वादळ येतं, इतकं मोठं वादळ येतं की त्याला सुचायचं बंद होतं.
त्यात बादली होती.
त्या वादळात बघतोय आता, आता त्याला परमेश्वराची आठवण होते की अरे आता वादळ आलं म्हणजे परमेश्वर आहे की नाही माझ्यासोबत.
तर मग तो चाललाय, तर मग आहे बाबा दोन पावलं दिसतायत, माझी पण दोन दिसतायत. पुढे गेल्यानंतर इतकं भयंकर मोठं त्या वादळाचं रूपांतर मोठ्या पावसामध्ये होतं, भयंकर पाऊस पडतो. तो पाण्यात बघतो की पाण्यात पावलं चाललीत की नाही, आणि एक वेळ अशी येते की तिथं पावलंच नाहीशी होतात, ह्याचीच फक्त दोन पावलं दिसत आहेत, बाकी याला पावलं दिसत नाही, दोन गायब झाली. आणि तो चक्कर येऊन पडतो, काय कळत नाही, भयंकर असं वादळ ते एकदम वादळ संपून जातं. वादळ संपून झाल्यानंतर परत हा चालायला सुरुवात करतो, लगेच दोन पावलं दिसायला लागतं. म्हणतो हे मला धोका दिला देवाने बरं, परमेश्वर काय त्यावेळी माझ्यासोबत नव्हता. म्हटलं कमाल आहे बाबा तुझी देवा, की ज्यावेळी एवढं मोठं संकट आलं त्यावेळी तुम्हाला सोडून गेला आणि आता आलास का माघारी, बरं काय. तर म्हणतो कसं काय बरं, मी तर तुझ्यासोबतच होतो. परमेश्वर म्हणतो. तर म्हणजे काय कसं काय खोटं बोलतोस तू, तू कुठे माझ्यासोबत होता, मी तर बघितलं तर माझी दोनच पावलं होती, तुझी तर दोन पावलं गायब होती, तू दिसलाच नाही मला. म्हणलं वत्सा, ती तुझी नव्हती, ती माझी पावलं होती, तुला मी अलगद उचलून माझ्या कुशीत घेतलेलं होतं. आणि ज्यावेळी ते सगळं तुफान संपलं आणि तू ज्यावेळी व्यवस्थित झालास त्यावेळी मी तुला खाली ठेवलंय, त्यावेळी तुझी पावलं दिसतात. महाराज, परमेश्वर सदैव आपल्या सोबत असतो आणि तो सदैव असतोच असतो, फक्त तिथे आपण विसरतो की तो आपल्या सोबत आहे. आणि ज्या ज्यावेळी विसरतो त्या त्यावेळी माणूस स्ट्रेसमध्ये येतो, त्या त्यावेळी तो चिंतेत जातो, आणि माणूस चिंतेत गेला की तो काहीतरी चुकीचं काम करतो किंवा त्याच्याबरोबर काहीतरी घटना घडते. वादळ आलंच म्हणून सांगतो, चिंतेत गेला, वादळ आलं, आणि वादळ आलं की तुम्ही मग त्या वादळात नाशही होऊ शकतो. आणि ते वादळ आत्ता सगळ्यात मोठं आलेलं वादळ भारतामध्ये ते आहे डायबेटीसचं वादळ, ते आहे हृदयरोगाचं वादळ. काय येतं बरं वादळ? एका दिवसात येतं का वादळ? हे वादळ तुम्ही एकदम आलेलं बघितलंय का? नाही आहे. वादळ हळूहळू सुरू होतं, वारा सुरू होतो हळूहळू, परत त्याच्या पाठोपाठ एकदम सोसाट्याचा वारा सुरू होतो, पाऊस पडायला, गारा पडायला सुरुवात होतो, बरंच काय काय होतं आणि वादळ येतं भयंकर.